जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरजगावच्या ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांचा बेमुदत ठिय्या आंदोलन. माझी वसुंधरा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. मौजे मिरजगाव, तालुका कर्जत येथील ग्रामपंचायतीस शासनाच्या माझी वसुंधरा योजनेअंतर्गत सन 2021ला बक्षीस स्वरूपात सुमारे 1 कोटी रुपये बक्षीस मिळाले होते. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत मिरजगाव यांनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा मिरजगावमध्ये माझी वसुंधरा योजनेचे खाते उघडले व या योजनेतून मिळालेल्या रकमेचा खर्च करताना शासन निर्णयानुसार पृथ्वी, वायू, जल, अग्नी, आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित नियमांचे काटेकोर पालन करून खर्च करणे गरजेचे होते. तसेच पर्यावरण व वातावरणीय विभाग, महाराष्ट्र शासन विभाग या खात्याच्या परवानगीशिवाय एक रुपया खर्च करता येत नसताना देखील विद्यमान सरपंच सौ सुनीता नितीन खेतमाळीस व त्यांचे पती विद्यमान ग्रामपंचायत सदस्य नितीन ज्ञानोबा खेतमाळीस व त्यांना सहकार्य करणारे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी शरद रावसाहेब कवडे यांनी संगनमताने विद्यमान सरपंच व सरपंच पती तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा सख्खा भाचा आकाश बाळासाहेब वाघ यांच्या नावावर 25/10/2022 रोजी पदाचा गैरवापर करत 10 लाख रुपये एवढी रक्कम टाकली आहे. याबाबतची नोंदणी ग्रामपंचायतच्या कॅशबुक रेकॉर्ड वहीला आढळून येते. वास्तविक पाहता सरपंच यांचा भाचा आकाश यांच्या नावावर कुठल्याही कामाचे टेंडर नसताना देखील 10 लाख रुपये काढले कसे व सरपंच व सरपंच पती यांचा भाचा आकाश वाघ हा शासकीय नोकरदार आहे असे असताना विद्यमान सरपंच व सरपंच पती व त्यांना सहकार्य करणारे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी शरद कवडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत शासनाच्या 10 लाख रुपये निधीचा अपहार केला आहे. तरी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून अपार केलेली रक्कम दंडासह वसूल करून त्यांची पदावरून हकालपट्टी करून बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करताना गुलाबकाका तनपुरे, अमृता लिगडे, चंद्रकांत कोरडे, पंढरीनाथ गोरे, अमोल माने, सागर पवळ, सलीम अतार, सुनील गायकवाड, बबन दळवी, आनंद त्रिंबके, ईश्वर माने, अशोक माने, अनिल माने, वसंत जाधव, अभिमान जाधव, सुरेश माने, मोहन भालेराव, प्रकाश सकट, मोहित सकट, अमोल सकट, राम रणदिवे, दिनेश पवळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मिरजगाव ग्रामपंचायतमध्ये माझी वसुंधराचं 1 कोटी रुपयाचं बक्षीस 2021 साली मिळालेलं होतं. ह्या मिळालेल्या बक्षिसानंतर याच्यावरती सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून त्यांच्या नातेवाईकावरती 2022ला त्यांच्या सख्या भाच्याच्या खात्यावरती 10 लाख रुपये त्यांनी टाकून ते त्याचा पण भ्रष्टाचार केलेला आहे. खरं तर माझी वसुंधरा याच्यातले पैसे सगळं काम जे आहे ते नियमात केलं पाहिजे. जल, वायू, पृथ्वी, अग्नी ह्या नियमातीच काम होतं, परंतु यांनी असं सरपंचाच्या नात्यावरती पैसे टाकता येत नाही, तरी 10 लाख रुपये त्यांच्या अकाउंटला टाकून त्याचा भ्रष्टाचार केला. आणखी असे बरेचसे पैसे त्यांनी अकाउंटवरती टाकून काढून घेण्यात आले. आमची मागणी अशीच आहे की हे जे भ्रष्टाचार केलेला आहे, सरपंच असतील विद्यमान, त्यांचे पती असतील, त्यांचा भाचा असेल आणि त्यावेळेचे तत्कालीन ग्रामविकास अधिकारी यांची ह्या सगळ्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. माझं नाव गुलाबराव रामचंद्र तनपुरे.
मिरजगाव ग्रामपंचायतला 2021-22 साली माझी वसुंधरा योजनेअंतर्गत जवळजवळ 1 कोटी रुपयाचं बक्षीस प्राप्त झालं होतं. त्याच्यानंतर या बक्षीस रकमेतून अग्नी, जल, वायू या सर्व गोष्टींचा समावेश करून त्यातून कामांचं नियोजन करणं हे भाग काटेकोरपणे करणं भाग असताना मिरजगाव ग्रामपंचायतचे सरपंच व त्यांचे पती ग्रामपंचायत सदस्य व तत्कालीन ग्रामविकास अधिकारी यांनी सर्व कामांचे नियमबाह्यरित्या टेंडर केले आणि टेंडर करून सर्व बोगस, म्हणजे कुठलं त्यातून झाडं लावायचं काम असू, कुठलंही त्या योजनेअंतर्गत काम होतं, हे कामं फक्त कागदावर दाखवले, कुठले झाडं लावले नाहीत. लाईटीचे कामं, LEDचे दिवे लावण्याचं काम असेल, सगळे बोगस कामं केले आणि त्याच्यामधून त्यांनी सर्व रक्कम काढून घेतली. त्याच्यानंतर त्यांचा सक्का भाचा असेल, सक्क्या भाच्याच्या नावावर कुठलंही टेंडर नसताना, कुठलंही 1 रुपयाचं ॲग्रीमेंट नसताना डायरेक्ट माझी वसुंधरा खात्यातून डायरेक्ट सख्या भाच्याच्या नावावर पैसे वर्ग केले व ते पैसे काढून घेतले. याबाबत आम्ही वारंवार बीडीओंकडे तक्रार केली होती. दोन अहवाल त्यांच्या विरोधात दिलेले असताना देखील सीओनकडे आम्ही याबद्दल मागणी केली. सीओनकडे अहवाल देऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यांच्यावर कुठला दबाव आहे हे पण आमच्या काही लक्षात येत नाही, कारण की पुरावे देऊन पण कलेक्टर साहेब असतील, सीओ साहेब असतील, या सरपंचावर काही कारवाई करायला तयार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायचं झालं तर बाकीच्या बी सर्व गोष्टी पाहता त्यांचे आम्ही ह्या जे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनामध्ये आम्ही त्या बँक स्टेटमेंटचं खातं, बँक स्टेटमेंट दिलेलं आहे त्या खात्याचं. दुसरी गोष्ट म्हणजे जो त्यांचा भाचा आहे, जो ज्याच्या नावावर पैसे काढलेले आहेत, तो ठेकेदार असून आणि ठेकेदार असून तो एका संस्थेवर स्वतः नोकरदार आहे, शासकीय नोकरदार आहे. त्याबाबतचा आम्ही पुरावा या ठिकाणी सादर केलेला आहे. या सर्व पुरावे देऊन सुद्धा आम्हाला कुठलीही त्यांची त्याबाबत कुठलंही सहकार्य नाही आहे. म्हणजे दिवसाढवळ्या आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावावर एक प्रकारचा दरोडाच आहे. आमची एक विनंती आहे की आपल्यामार्फत की जोपर्यंत यांच्यावर कठोर कारवाई होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. आणि जर आम्हाला जास्त काळ इथं जर आंदोलन करायची वेळ आली तर आम्ही आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून गावबंद आंदोलन आणि आमचा रस्ता रोको आंदोलन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत, अशीच एक विनंती आहे.
हा.
मिरजगाव ग्रामपंचायतीला 2022 साली माझी वसुंधरा योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयाचा निधी गावाच्या विकासासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि पर्यावरण संबंधित जल, वायू प्रदूषणमुक्त करण्यासाठी हा पैसा मिळाला होता. पण मिरजगावच्या सरपंच आणि त्यांचे पती विद्यमान सदस्य आणि त्यांचे नातेवाईक या सर्वांनी मिळून या पैशावर डल्ला मारला आणि अगदी बेकायदेशीरपणे या पैशाचं, या रकमेच्या कामाचं टेंडर आधी अतिशय बेकायदेशीरपणे करून ते कामं स्वतःलाच घेतले आणि स्वतःला घेऊन घेऊन परत काही काम न करता पैसे काढले गेले आणि या पैशातून त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला आहे. म्हणून आम्ही या भ्रष्टाचाराचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय CO साहेब, माननीय तहसीलदार, माननीय पंचायत समितीचे अधिकारी, पंचायत समिती कार्यालयात दिलं होतं. वेळोवेळी आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. सर्व पुराव्यानिशी आम्ही ही तक्रार केलेली आहे, पण आजपर्यंत काही चौकशी झालेली नाही आणि चौकशी न झाल्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली नाही. हा दिवसा ढवळ्या दरोड्याचा प्रकार मिरजगावमध्ये झालेला आहे. लाखो नाही, कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून आम्ही आता इथं ठिय्या आंदोलन दिलेलं आहे. बेमुदत आमचं ठिय्या आंदोलन आहे. या प्रकाराची चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, या मागणीसाठी आम्ही इथं बेमुदत बसलो आहोत. या प्रकरणाची, आमच्या उपोषणाची, आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही, आता यापुढे आम्ही मिरजगाव बंद, रास्ता रोको, मिरजगाव बंद करून या प्रकरणाला शासनाला जाग आणून यांच्यावर कायदेशीर कारवाई करावेच लागणार, असं आमचं मत आहे आणि शासनाने आमची तातडीने दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे.
मी डॉक्टर कोरडे चंद्रकांत मारुती. माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य असून गेल्या 4 वर्षापासून ते दर मिटिंगला जाते. आत्ताच माझ्या सहकाऱ्यांनी जे काही माझी वसुंधरा या योजनेमध्ये जो फ्रॉड झालेला आहे तो निश्चित खरा आहे. गेल्या 4 वर्षामध्ये मिटिंग, मासिक मिटिंग असेल किंवा ग्रामसभा असेल, तिथं माझी वसुंधरा योजनेचा कधीही उल्लेख केलेला नाही आहे. वास्तविक ह्या योजनेचे 1 कोटी रुपये 2021 साली ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये वर्ग झालेले आहेत. या योजनेचं सरकारी ऑडिट होत असतं आणि सरकारच्या माध्यमातून त्यांची परवानगी घेऊन मासिक मिटिंगमध्ये विषय काढून तो खर्च केला जातो. परंतु कोणत्याही मिटिंगमध्ये याचा विचार न घेता हे 1 कोटी रुपये नको त्या गोष्टीला खर्च करण्यात आलेले आहेत. आणि हे खर्च करण्याचा ज्यांनी अधिकार ज्यांच्याकडे अधिकार आहेत ते सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी या दोघांनी संगनमताने कुठेही दप्तरामध्ये याचा उल्लेख न करता जवळपास 1 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आता काही दिवसापूर्वी माहिती घेतली, त्याच्यात आम्हाला उडाउडीचे उत्तरं मिळाले आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की 50 लाख रुपये झाडांसाठी वापरण्यात आलेले आहेत आणि 50 लाख रुपये दिव्यांसाठी वापरण्यात आलेले आहेत, LED दिव्यासाठी वापरण्यात आलेले. आम्ही त्याचं कोटेशन पाहिलं तर साधारणपणे एक जो LED दिवा आहे त्याची किंमत 7,500 रुपये आहे आणि वास्तविक जर तो LED दिवा पाहिला तर मार्केटमध्ये तो 1000-1,500 रुपयाला सुद्धा त्याच्यापेक्षा चांगला मिळेल. परंतु अशा म्हणजे जवळपास 20% खर्च करून त्यांनी 1 कोटी रुपये त्याच्यामध्ये लाटलेले आहेत. आणि अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये निदर्शनास आलेल्या आहेत की त्यांच्या नातेवाईकाच्या नावावर 10-10 लाख रुपये त्यांनी टाकलेले आहेत. त्याचं कारण तिथे कुठेच उल्लेख केलेला नाहीये. अशा पद्धतीने भ्रष्टाचार त्या ठिकाणी दिसून येत आहे. आम्ही समस्त गावाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलनास बसलेलो आहेत. तरी जे दोषी याच्यात आढळतील त्याच्यावर कलेक्टर साहेबांनी त्याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जोपर्यंत कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत आंदोलनस्थळी आम्ही या ठिकाणी बसणार आहोत. आम्ही सगळे उद्योग व्यवसाय करणारी लोक आहोत, तरी पण आम्ही आमचं सगळं सोडून इथं गावाच्या भल्यासाठी आणि हा जनतेचा पैसा आहे त्याचा योग्य वापर व्हावा, झालेला नाही म्हणून त्या तळमळीने या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि आम्ही असं जोपर्यंत कारवाई होणार नाही दोषीवर तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.